सुटला या मैदानातला शेवटचा फेरा सुटला. एकोणपन्नास आणि एकोणपन्नास मध्ये तीन गाड्या आत लढत. कशी लढत आहे? अडकाडकी होती का नाही? निसाटलं बरं झालं. सहाय्यादत निकाल गेला कॅमेराकडं. घ्या चिट्ट्या घालून त्या. हा, गाडी क्रमांक एकोणपन्नासचा निकाल. गाडी क्रमांक एकोणपन्नास झापूक झुपूक बाद झाला. सगळ्या बैलांनी मालकाला गोलीगत धोका दिला. आता मालक संध्याकाळी घरी गेला बुक्कीत टेंगूळ आणणार. या गटपा झालेल्या बैलगाडी मालक स्टेजकडे या. गटाला आचलाय बाचलाय, हे जे पावते घे ते जे पावते घे, असं करू तसं करू पळाय.
ग- गटाला लय सुका पाटील झाले.
आता सेमी या स्टेजकडे या.
आता या सेमीला सुका पाटील कोण होतोय बघू.